नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यामध्ये बंद पडलेल्या एका बसमध्ये तिथल्या स्वारगेट बस डेपो त्या ठिकाणी एका मुलीवर बलात्कार झाला. त्या घटनेने पूर्ण महाराष्ट्र अस्वस्थ आहे. म्हणजे मुलींवर अत्याचार, तरुणींवर अत्याचार, पण हे हे भयंकर आहे. पुण्यासारख्या ठिकाणी बाजूलाच पोलीस स्टेशन आहे. म्हणजे हे पूर्ण संताप तर आहेच, परंतु म्हणजे काही आपण करू शकत नाही ही सुद्धा हतबलता सुद्धा आहे की ज्यांनी करावं ते फक्त म्हणजे अवघड काम आहे. पुण्यामध्ये भर सकाळी झालेल्या अत्याचाराच्या घटनेला आता चोवीस तास उलटले आहेत. दत्तात्रय गाडे या माणसाचं नाव पुढे येते, नराधम. दोन दिवस झाले पोलीस अजून त्याच्यापर्यंत पोहोचू शकलेले नाही. पोलिसांनी फोर्स लावला आहे, परंतु अजून तो हाती लागलेला नाही. लागेल, आज उद्या लागेल, कारण पोलिसांनी त्याच्या आईवडिलांना बोलावून घेतलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे प्रेशर बिल्टअप होत आहे. शेवटी जाणार कुठं? म्हणजे पहा, त्याच्या आईवडिलांनी त्याचं नाव मोठ्या हौसेने दत्तात्रय ठेवलं असेल. दत्तात्रय गाडे, दत्ता ब्रह्म विष्णू दत्ता. पण हा दत्ता हा राक्षस निघाला. म्हणजे भर सकाळी त्याच्या त्याच्यामध्ये त्याच्या वासना जागते. म्हणजे हे किती भयंकर माणूस असेल तो. अशी माणसं आपल्या समाजात फिरतायत, उघडपणे फिरतायत. म्हणजे सज्जन फिरतायत तसे दुर्जनही फिरतायत. आणि त्यांना ओळखायला आणि त्यांना रोखायला कुठलीही यंत्रणा. आता त्या बस स्टॉप, त्या बस डेपोमध्ये तेवीस सिक्युरिटी गार्ड तैनात होते त्या भागात. ते तेवीस कुठं होते? आता तेवीस लोकांना सस्पेंड केलं आहे मंत्र्याने, परंतु हे आधी कुठं होते? आणि तिथे भंगार गाड्या उभ्या कशा होत्या?
हे सारे प्रश्न म्हणजे आपली व्यवस्था जी आहे, यंत्रणा जी आहे, प्रशासन जे आहे, नपुंसक होत चाललेलं आहे. एखादी अशी घटना होते, मग सारं मग डागडुजी सुरू होते, दोन चार दिवस हंगामा होतो, नंतर लोक विसरतात. तुम्हाला निर्भया आठवत असेल, बरोबर आठ वर्षापूर्वी, आठ नाही बारा वर्षापूर्वी, दोन हजार बारामध्ये दिल्लीत एका मुलीवर चालत्या बसमध्ये, धावत्या बसमध्ये बलात्कार झाला होता आणि एका जणांनी नाही, सहा जणांनी केला होता गँगरेप. त्यात त्या पोरीच्या बिचारीचा जीव गेला, पण तिने तिने जो संघर्ष केला त्यामुळे तिचं नाव निर्भया ठेवलं गेलं. निर्भया निर्भया बारा म्हणजे दोन हजार बारामध्येची घटना आहे. गँगरेप दिल्लीमध्ये, राजधानीमध्ये, चालत्या बसमध्ये, धावत्या बसमध्ये जे सहा लोकांना शिक्षा झाली होती, फाशी शिक्षा झाली ती दोन हजार वीसमध्ये. म्हणजे आता फाशी शिक्षा झाली झाल्याच्या गोष्टीला आता चार वर्ष पूर्ण झाली आहेत, दोन हजार पंचवीस सुरू आहे. म्हणजे बलात्कार केला, अत्याचार केला, काही गडबड केली तर आपल्याला फाशी होऊ शकते. हा मेसेज चार वर्षापूर्वीच कोर्टाने दिला, पण तो कोणी मनावर घेतला? दररोज अत्याचार होत आहेत मुलीवर, दररोज बलात्कार होत आहेत. ते एखादा पुण्यातला एखादा बलात्कार असतो तो चर्चेत येतो, ती गोष्ट वेगळी, परंतु बलात्कार थांबलेले नाहीत, वाढले. समाजामध्ये जे वातावरण आहे, एकूणच पर्यावरण जे आहे ते सर्व, त्यामुळे विकृत मानसिकता वाढली आहे आणि त्यामुळे हे सर्व प्रकार होत आहेत. नाही तर पूर्वी पूर्वी हे असे प्रकार व्हायचे, पण हे म्हणजे अपवादाने. आता हे सर्रास सुरू आहे. तर हे थांबवायचं कसं? आता हा जो दत्तात्रय गाडे आहे, ज्याच्यावर आरोप आहे की त्याने बलात्कार केला आहे, तो त्याने सर्व गुण आपलं सर्व कार्यक्रम करून तो गावात गेला, तिथं कीर् कीर्तनामध्ये सहभागी झाला, कीर्तन ऐकलं, नंतर त्याला टी व्हीवर फोटो दिसले, अरे आपलं नाव येत आहे, त्यामुळे तो गायब झाला, तिथून पळाला. तो गावातल्या ऊसाच्या फडात लपला आहे असं म्हणतात, त्यामुळे पोलिसांनी फोर्स लावला आहे.
तर ऊसाच्या शेतामध्ये तो कुठं सापडतो ते पाहायचं आपण, पण सापडेलही तो. पण पुन्हा कोणी दत्तात्रय गाडे होणार नाही याची गॅरंटी कोण देणार? समाज देणार आहे का? की पोलीस देणार आहेत? की सरकार देणार आहे? निर्भया होणार नाही अशी त्यावेळेला ग्वाही देण्यात आली होती, आश्वासन दिलं होतं की निर्भया पुन्हा होणार नाही. काय झालं? पुन्हा पुन्हा निर्भया आपल्याला आता मागणी होत आहे की त्याला फाशी द्या, एन्काउंटर करा त्याचं. आता त्याने काय होणार आहे? ही राक्षसी प्रवृत्ती आहे. आपण जे जन्माला घालतोय ते राक्षस जन्माला घालतोय, ते राक्षस वाढतायत. त्यालाही कल्पना असेल की आपल्याला आपण हे कृत्य केलं तर आपल्याला फाशी होईल, आपल्याला जन्मठेप होईल, पण तरी तो करतोय. आता या दत्तात्रय गाडे जी घरची परिस्थिती बेताची आहे अशी माहिती आहे. मी शिरूर तालुक्यातला हा माणूस आहे, बायको पोरं आहेत चांगली, पण हा उन्हाळक्या करत याला याला लुबाड त्याला लुबाड असं त्याचं चालू आहे. आता हा तिथे एस टी स्टँडमध्ये, एस टी डेपोमध्ये आला कसा, त्याला कोणी हटकलं नाही, म्हणजे का आओ जाओ घर तुम्हाला वगैरे असे स्वारगेट बस डेपो. म्हणजे आपलं या सरकारचंही मोठं कौतुक करावं असं वाटतं. S T stand S T स्टँडवर बाहेरचा माणूस कसा येऊ शकतो? पण येत आहेत आणि व्यवस्थेला धक्के देऊन जात आहेत. अनेक दत्ता आहेत, दत्ता एक नाही. आता हे तुमचे ही पुण्यातली घटना म्हणजे <laughs> स्वारगेटची घटना म्हणजे ही शाही वाळायचीच आहे. तर अजून पुण्यामध्येच कल्याणी नगर भागात एक घटना झाली आहे. कल्याणी नगरमध्ये एक तरुणी आय टीवाली, I T, ती एका कॅबमधून कामाला जात होती. तर ज्या कॅबमधून जात होती त्या कॅबच्या ड्रायव्हरने तिला काही अश्लील हावभाव केले, अश्लील इशारे केले, त्यामुळे ती पोरगी घाबरली. त्या घाबरलेल्या पोरीने ते कारमधूनच उडी मारली खाली.
आणि दोन किलोमीटर धावत धावत जाऊन त्या खडकी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. हा जो कॅबचा ड्रायव्हर आहे तो यू पीचा माणूस आहे असं आता बाहेर उजेडात आला आहे. प्रॉब्लेम काय झाला आहे, आपल्या महाराष्ट्रातील लोक काम करायला तयार नाही. मराठी माणूस नोकऱ्या करायला तयार नाही, त्याला हाय क्वालिफाईड नोकऱ्या पाहिजेत. तो ड्रायव्हर, पाणीपुरीवाला किंवा पानवाला वगैरे, चहावाला, टपरीवाला असं काम करायला तयार नाही. त्यामुळे हे काम करायला बाहेरचे लोक येत आहेत आणि ते तीच मंडळी ही सर्व हवा नासवते का, हा प्रश्न तर निर्माण झाला आहे. कारण तो यू पीचा ड्रायव्हर तो बदमाश निघाला. त्या पोरीने हिंमत दाखवली पण ती घाबरली होती, तिने उडी मारून शेवटी पोलीस स्टेशनवर तक्रार दिली आहे. ते दररोज कुठली कुठली कोळी कळ्या कुस्करल्या जात आहेत. हे कधी थांबवणार तुम्ही वातावरण शेवटी? म्हणजे यात याच्यामध्ये तर हे S T G S T हा ब्रँड जो होता विश्वासार्ह ब्रँड होता. एस टीमध्ये बसलं म्हणजे बाया माणसं सुरक्षित, अपघात सोडून. पण इथं आता तर एस टीमध्ये बलात्कार व्हायला लागले. म्हणजे ज्या प्रकारे एस टीच्या गाड्या तिथे बंद अवस्थेत उभ्या होत्या, ते प्रत्येक डेपोमध्ये बंद भंगार गाड्या उभ्या आहेत तिथे, कोणी कोणाचं लक्ष नाही. मंत्री संत्री आता जितकं बोलावं तितकं कमी आहे. त्यामुळे आता व्यवस्था हा आहे की हे कधी थांबणार आहे? म्हणजे लोक लोक अस्वस्थ आहेत, लोकांना वाटतं काहीतरी झालं पाहिजे. रावण के कितने हाथ मैं काटू, कितनी मैं लंका जलाऊं, यहाँ तो घर घर लंका, नर नर रावण, राम कहाँ से, इतने राम कहाँ से लाऊं. म्हणजे एक एक जुनी कविता आहे का, या कवीने खंत व्यक्त केली की बाई घरोघरी रावण आहेत, तर रावण मारायला मी इतके राम कुठून आणू, इतने राम कहाँ से लाऊ. तुम्ही सांगा कुठून आणायचे राम, कॉमेंट करा. नमस्कार.